पुण्याच्या मध्यवर्ती भागात असलेल्या स्वारगेट बस स्थानकात सव्वीस फेब्रुवारी रोजी पहाटे पावणे सहा वाजता एका सव्वीस वर्ष तरुणीवर शिवशाही बसमध्ये नराधम दत्तात्रय गाडे याने बलात्कार केला. त्यानंतर फरार झालेल्या दत्ता गाडेला पकडण्यासाठी तब्बल पाचशे पोलिसांसह ड्रोन कॅमेरा आणि डॉग स्क्वॅडच्या मदतीने शिरूर तालुक्यातील गुनाड गावातील ग्रामस्थ सचोटीने प्रयत्न करत होते. मात्र आरोपी दत्ता गाडेला तब्बल बहात्तर तासांनी रात्री दीडच्या सुमारास पकडण्यात पोलिसांना यश आलं. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर शुक्रवारी शिवाजीनगर न्यायालयात त्याला हजर करण्यात आले. मात्र न्यायालयात युक्तिवादावेळी आरोपी दत्ता गाडेने बलात्कार केला नसून दोघांच्या संमतीने संबंध निर्माण झाल्याचा धक्कादायक दावा आरोपीच्या वकिलांनी केला. या दाव्यानंतर अनेक चर्चांना उधाण आले. या सर्व प्रकरणात आरोपीच्या बायकोने त्याची पाठराखण केली आहे. या प्रकरणाला नेमकं काय वेगळं वळण लागलं आहे, दत्ता गाडेच्या बायकोने काय वक्तव्य केले, हे सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली InfoWari. आरोपी दत्ता गाडेला शुक्रवारी सायंकाळी शिवाजीनगर कोर्टात हजर करण्यात आले. या प्रकरणात न्यायमूर्ती टी एस गायगोले यांच्यासमोर सुनावणी पार पडली. आरोपीने केलेले कृत्य गंभीर स्वरूपाचे असल्याने चौदा दिवस पोलीस कोठडी देण्याची मागणी पोलिसांकडून करण्यात आली. पण कोर्टाने घटनेचे गांभीर्य लक्षात घेता आरोपी दत्ता गाडेला बारा मार्चपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली. पण आरोपीच्या वकिलांकडून कोर्टात आणि कोर्टाच्या बाहेर जे दावे केले गेले त्यावरून मोठी खळबळ उडाली. ही घटना घडली ती वेळेस पहाटे पावणे सहाची होती. ती जागा ही रहदारीची होती. या घटनेत आरडाओरड नाही, फोर्सफुली काही केलं नाही, त्यामुळे या तरुणीची मर्जी होती असा युक्तिवाद आम्ही कोर्टात मांडलाय. Datta Gade हा सामान्य माणूस आहे, शिवाय एक वकील म्हणून आरोपीची बाजू मांडणे माझं काम आहे, असं वक्तव्य आरोपीचे वकील वाजिद खान बिडकर यांनी केलं. सदर प्रकरणातील मुलीची आणि दत्ता गाडेची ओळख ही मागील एक महिन्यापासून असल्याचा दावा देखील आरोपीच्या वकिलांकडून करण्यात आला. आरोपी Datta Gade हा विवाहित असून त्याच्या बायकोने देखील धक्कादायक दावा केला आहे. दत्तात्रय गाडेची पत्नी या नात्याने मला देखील न्याय हवा अशी मागणी दत्ता गाडेच्या बायकोकडून करण्यात आली आहे. ती मुलगी म्हणते, माझ्या नवऱ्याने तिच्यावर अत्याचार केला. तिचे कपडे कुठे फाटलेत का? तिच्या अंगावर कुठे ओरबाडलेले दिसत नाही. बसमध्ये चढताना आधी तरुणी चढली आणि मग माझा नवरा बसमध्ये चढला. त्यानंतर माझा नवरा दोन मिनिटात बाहेर आला. याला लैंगिक अत्याचार म्हणतात का? एवढेच नाही तर तरुणीच्या सहमतीने शरीर संबंध निर्माण झाल्याचा दावा देखील गाडेच्या पत्नीने केला आहे. मात्र या संदर्भात आता सर्वत्र चर्चेला उधाण आले आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.